महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो भगिनी आणि माता वैजापूर म्हटल्यानंतर वाणी साहेबांची आठवण हे स्वाभाविक आहे आणि वाणी साहेब जर का तर मी इथे सभेला येण्याऐवजी आणखीन कुठेतरी सभेला जाऊ शकलो असतो कारण वाणी साहेब म्हंटल्यानंतर विजय नक्कीच जे इच्छुक होते अगदी वाणी कुटुंबीय सुद्धा कृष्णा भाऊ तर आपलाच आहे सगळेच जे जे सगळे इच्छुक होते त्यांनी अत्यंत समजूतदारपणाने सगळे एक झाले आणि त्यांनी सांगितलं साहेब यावेळेला कोणत्याही परिस्थितीत गद्दाराला गाडायचं म्हणजे गाडायचाच आहे तुम्ही फक्त जाहीर करा आणि त्यानुसार दिनेशजी तुमचं नाव जाहीर केलं नाही नाही मी इथे ना ना या सगळ्यांना बघतोय या सगळ्यांना बघतोय नाही तुम्ही मी इकडे तिकडे बघताना फिरू नका मी सगळ्यांना बघतोय या इकडे मी कारण सगळीकडे मान फिरवावी लागते इथून इथपर्यंत चौकडे आणि आज महाराष्ट्राची हीच परिस्थिती आहे कुठे तुम्ही मान वळून बघा प्रत्येक कानाकोपऱ्यात मशाल पेटलेली आहे गेल्या वेळेला मी आलो होतो आणि तुम्ही सांगितलं काही अडचणी आय हे नतद्रष्ट सरकार आहे नतद्रष्टांचं सरकार आहे फक्त मी आणि मीच बाकी कोणी नको म्हणजे आता तर यांची मजल एवढी गेलेली आहे की तुमच्या लक्षात आहे की ऋषी यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भाजपाचे नड्डा यांनी सांगितलं की आता त्यांना आर एस एसची सुद्धा गरज नाही मग मी इथे सुद्धा कोण आर एस एसचे कार्यकर्ते असतील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असतील ज्या पक्षाला तुम्ही जोपासलत वाढवलंत डोक्यावर घेतलं ज्याने शिवसेनेशी गद्दारी केली तो पक्ष आता तुमच्याशी सुद्धा करायला लागलेला आहे तुमची गरज नाही सांग सांगणे एवढी माजुरींची वाढलेली आहे मग यांना तुम्ही पुन्हा निवडून येण्यासाठी मदत करणार आहात मला त्या भाजपाबद्दल आस्था आहे जो अटलजींचा होता आणि अटलजींचा भाजप हा वेगळा होता नीती होती काहीतरी मी स्वतः त्याला साक्षी आहे की अनेकदा कारण शिवसेना प्रमुख कधी दिल्लेला जात गेलेले नाहीत तसे जायचे नाहीत मग अटलजींचा फोन यायचा बालासाहेबजी कैसे आहे आप, आपकी सेहत कैसी आहे काय काम असेल नसेल काही नाही पण स्वतःहून विचारपूस करायचे कारण त्यांच्यामध्ये एक माणुसकी होती त्यांना एक जाणीव होती की संकट काळामध्ये जो साथ देतो तो खरा शिवसे ना, अटल जी ना होता कि अपला मित्र असतो आणि तशी शिवसेना ही अटलजीना पक्क माहिती होतं की हे आपला मित्र आहे अटलजी गेले सगळंच काही तो जमाना बदलला इकडे नवीन पिढी आली आपल्या इकडे नवीन पिढ्या आल्या आताची जी, जी काही नेतृत्वाची त्यांची फळी आहे ही मतलबी आहे अगदी स्पष्ट सांगतो म्हणजे वापरायचं तेव्हा वापर करून घ्यायचा <coughs> आणि उपयोग झाला की फेकून द्यायचं तुम्ही मला सगळ्यांना मी विचारतोय की जर शिवसेना नसती तर भाजपाचं नामोनिशाण महाराष्ट्रामध्ये दिसलं असतं का आणि जर का शिवसेनेनी गेल्या वेळेला उमेदवारी दिली नसती तर हे गद्दार सात जन्मात कधीतरी आमदार घडू शकले असते का बनू शकले असते का त्याही वेळेला माझा आग्रह हो वाणीसाहेबांनाच होता पण वाणीसाहेब सुद्धा काय दिलदार माणूस मला म्हणाले साहेब आता बस आता याला द्या हा पोरगा चांगला आहे काम करेल पण घात त्यांनी केवळ माझाच नाही केला तर साहेबांच्या शब्दाचा सुद्धा केलेला आहे त्यांनी त्यांच्यावर दाखवलेला विश्वासाचा पण केलेला आहे आणि तो व्हिडिओ आज सुद्धा मला आहे तुम्हाला सुद्धा आठवत असेल मी काय मुद्दा म्हणून तुम्ही माझ्यावरती सहानुभूती दाखवावी म्हणून बोलत नाही जे सत्य तेच सांगतोय माझं ऑपरेशन झालं होतं त्याच्यानंतर जे काय घडलं ते घडलं पण ज्या शिवसेना प्रमुखांनी या गद्दारांना सगळं काही दिलं अगदी मेंध्याला सुद्धा मंत्री शिवसेना प्रमुखानंतर मी बनवला होता तुमच्या आशीर्वादाने नगर विकास खातं दिलं होतं काय काय का, करून ठेवलं स्वतःचा विकास नगर तसंच राहिलं विकास स्वतःच आणि कुटुंबियांचा झाला मग तो गद्दार तर गेलाच आणि बरोबर हे इथले पण एक मला आनंद वाटला समाधान वाटला अभिमान वाटलं की तुम्ही निवडून दिलेला जरी गद्दार झाला असला तरी ज्यांनी निवडून दिले ते तुम्ही सगळेजण निष्ठेने माझ्यासोबत राहिला त्याच्याबद्दल मी तुम्हाला खास धन्यवाद देतो आणि जेव्हा मी वर्षा सोडून मातोश्रीवरती निघालो तेव्हा ते जे काय सगळ्या हातामध्ये ग्लास घेऊन टेबलवरती वगैरे नाचत होते त्यातला एक गद्दार हा एक गद्दार याला तुमचं प्रेम प्रेमाची किंमत नाही खोक्याची किंमत अधिक वाटली मग वा खोके घेऊन जो विकला गेलाय तो तुमचं आयुष्य काय घडू शकेल असं वाटतंय तुम्हाला बरं ठीक आहे माझ्यावरती आरोप केले यांनी काय केलं याने काय केलं मी खुल्याम विचारतोय मी अडीच वर्ष मला जी काय मिळाली होती करोना सकट त्याच्यामध्ये मी काय केलं होतं काम ते तुम्हाला पटत होतं की नव्हतं एकदा हो नाही सांगून टाका कारण मला खोट बोलण्याची सवय नाही आणि काही लपवायची गरज नाहीये करोना काळ दुर्दैवाने असा काही बिकट होता की सगळ्यांना घरामध्ये बसवायला लागत होत मग मा ते जे माझ्यावरती आरोप करतायत घरी बसून राहिले घरी बसून आर पण मी घरी बसून ह्या सगळ्यांची घरं वाचवली हो तू आता घरं फिरतोय सगळं वणवण वणवण आणि घरं फोडतोयस गद्दारी करतोयस माझे कुटुंब माझे जबाबदारी हे यांच्या कुटुंबापुरते आहेच आणि हे माझं कुटुंब आहे पूर्ण महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबाची जबाबदारी मी तेव्हाही घेतली होती आणि यापुढे सुद्धा घेतल्याशिवाय राहणार नाही कारण माझं कुटुंब आहे पण अडीच वर्षाच्या काळानंतर ह्यांनी गद्दारी करून जे काय सरकार स्थापन केलं होतं घटनाबाह्य आपलं दुर्दैवास की सरन्यायाधीश सुद्धा चंद्रचूड साहेब सुद्धा दोन वर्षानुसार तारीख पे तारीख करत त्यांनी दिवस काढले आणि गद्दार थैथे कर, थैथ्याट करतायत पैसा खातायत लोकशाहीची थट्टा होते महाराष्ट्र असा तळायला जातोय पण चंद्रचूड साहेब बाहेर नुसते भाषण जोडत होते कायदा कसा पाहिजे अमुक कसा पाहिजे तमुक कसं पाहिजे अ पहिलं तुमच्याकडे जे काय आहे ते त्याचा निकाल लावा ना लोकशाही मरते तिच्याकडे तुमचं लक्ष नाही आणि लोकशाही कशी जगवले पाहिजे याच्यावरती लेक्चर झोडतायत तुम्ही काय कर, प्रवचनकार नाहीत तुमच्या हातामध्ये होतं लोकशाही वाचवण्याचं पवित्र काम तुमच्या हातामध्ये असताना सुद्धा दुर्दैवाने मी असं म्हणेन की चंद्रचूड साहेब आपण ते करू शकला नाहीत याच्याबद्दल देशातली जनता तुम्हाला जे काय म्हणायचं ते म्हणतच आहे पण अडीच वर्ष यांना मिळाल्यानंतर जिथे जिथे आपले निष्ठावान सैनिक आमदार जसं बाजूचे आपले उदयसिंग आहे त्यांना सुद्धा पैशाचे लालूच दाखवण्यात आली होती खोके दाखवण्यात आले होते धमक्या देण्यात आल्या होत्या पण डगमगला नाही कुठे माणूस मग मा त्यांच्या विभागातला त्यांच्या वॉर्डातला निधीच कापून टाकला येत नाहीस काय बरोबर मग तुला विकासाला निधीच देत नाही महा निधी कोणाला दिला जे गद्दारी करून त्यांच्या बरोबर गेले त्यांना निधी दिला करोडो रुपये म्हणजे पन्नास खोके तर वेगळे पन्नास खोके नुसतं तोंडी लावायला पण मतदारसंघामध्ये काम करायचंय म्हणून आणखीन काही हजारो कोटी रुपये दिले त्यातला एक तरी पैसा तुम्हाला विकास म्हणून दिसतोय का कुठे हे जे काय माझ्यासमोर सगळं पाहिली होती की नाही आपल्याला काय जाहीर करून निघून जायचं नंतर कोण तुम धुणी धुणार दुण हे सर्वसामान्य माणसं तुम्ही मुख्यमंत्री म्हटल्यानंतर मुख्यमंत्री म्हणजे पूर्ण राज्याचा प्रमुख तो शब्द देतोय आता सुद्धा मुख्यमंत्री कोणी हा गद्दार नको पण मुख्यमंत्री उभा आहे आणि बाजूला उद्धव ठाकरे आहे साहजिकच लोक कोणाला शब्दाला विश्वास ठेवणार अरे पण मी मुख्यमंत्री नाहीच आहे माझ्या हातात कायच खाली सोयाबीनची पेक्षा खाली गेला की काय माझा भाव मग माझी बॅग तुम्ही तपासता का, मा का? तर मी माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला जातोय म्हणून तपासा जरूर तो अधिकार आहे हक्क आहे नियम आहे कायदा आहे आणखीन काय आहे मग मोदी भाजपच्या आणि मिंद्याच्या गद्दाराच्या प्रचाराला येत असतील तर त्यांची बॅग तपासायला काय हरकत आहे तपासायची की नाही तपासायची पण पण निवडणूक आयोगाने एक सूचना पत्र जारी केले त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की सर्व नेत्यांची वगैरे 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 सामानाची तपासणी केली जाईल फक्त अपवाद कोण पंतप्रधान मग पंतप्रधान अपवाद असतील तर पंतप्रधानाने पंतप्रधानासारखं पंत वागलं पाहिजे मग ते गद्दारांच्या प्रचाराला येणार असतील तर माझ्याही उमेदवाराच्या प्रचाराला आले पाहिजेत आले पाहिजेत ना कारण पंतप्रधान येऊन तुम्हाला थाप मारून जाता पंधरा लाख रुपये आईंगे नाही आले अजून दोन कोटी लोकांना रोजगार देणार शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार कुठे मग ते जर का जुमला सगळं जुमला नामा त्यांचा जर का असेल आणि सर्वसामान्य पक्षाच्या कार्यकर्त्याप्रमाणे ते प्रचाराला येत असतील तर तो सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांची बॅग तपासली गेलीच पाहिजे ही लोकशाही आहे ही लोकशाही आहे म्हणजे आपले शिवसेना प्रमुख ते जे म्हणायचे की निवडणुकीत पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री हा कोणत्याही एका पक्षाच्या प्रचाराला येता कामा नये आणि जर त्यांना प्रचाराला यायचं असेल तर त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि मग त्याच्या पक्षाच्या प्रचारासाठी त्यांनी फिरलं पाहिजे याच्यात चुकीचं काय खोटं काय आज सुद्धा इकडे सोयाबीन पिकवणारे शेतकरी आलेत आलेत की नाही आलेत कापूसवाले किती आहेत सगळे कापूसवाले आहेत सगळ्या आनंदात रे बाबा नो अरे तुमची खरेदी वगैरे झाली की नाही अरे पण अमित शहाने तीनशे सत्तर कलम काढलं ना काश्मीरचं काय तुम्ही कापसाला काय भाव मागता तीनशे सत्तर कलम काढलं तुम्हाला काय वाटत नाही त्याचं सोयाबीनला भाव मागता तीनशे सत्तर कलम काढलं त्यानी तुम्हाला काय वाटत नाही महिला म्हणतात आम्हाला पैसे नको आम्हाला सुरक्षा पाहिजे अहो तीनशे सत्तर कलम काढला अमित शहानी म्हणजे कोणतंही टोक कुठेही जोडायचं तीनशे सत्तर कलम जरूर महत्वाचं आहेच तीनशे सत्तर कलम काढलं त्याला अमित शहा तुम्हाला कल्पना नसेल किंवा आठवत नसेल म्हणून मी मागे म्हंटल की ती अमिताभ बच्चन जाहिरात करतात ना कुठलं तेल ते थे। नवरत्न तेल बरोबर नवरत्न तेल जरा लावा दोन्ही कामं होतील म्हणजे बुद्धी पण अशी लखलख लखलख ते काय गाणं आले ना तसं यांची बुद्धी करते लखलख लख लखलख असं होईल ते स्मरण शक्ती सुद्धा तेज तर रार होईल तीनशे सत्तर कलम काढलं तेव्हा तुम्हाला पाठिंबा देणारी शिवसेना होती तुमच्या बाजूनी होती आज तुम्ही जो काय म्हणताय कि तीनशे सत्तर कलम काढणाऱ्याला काढायला विरोध करणाऱ्यांच्या बरोबर उद्धव बाबू आप बैठे हो अच्छा फिर अमित बाबू अरे आपण काय जशा तसं बोललं पाहिजे ना काश्मीर में आप मुफ्ती मोहम्मद के साथ बैठे थे तो उस वक्त कहां गया था आपका हिंदुत्व प्रधानमंत्री जी मेरा रिमोट किसके हाथ में देखने की कोशिश मत करो मैं बाला साहब का सुपुत्र हूं अरे आपके हाथ में रिमोट नहीं मेरा रहा तो दूसरे किसके हाथ में कैसे जा सकता है जर मोदींच्या हातामध्ये मी माझा शिवसेनाचा रिमोट जाऊ दिला नाही तर काँग्रेसच्यात कसं काय जाऊ देईन मी पण तुम्ही मला प्रश्न विचारताना नवाज शरीफचा केक खायला तुम्ही का गेले होते न बोलवता त्याचं उत्तर आम्हाला द्या तिकडे देशभक्तीचा तुमचा कस हा लागेल जे शत्रू राष्ट्र आहे त्यांच्या पंतप्रधाना आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवता तुम्ही आम्हाला राष्ट्रीय तो शिकवता शिक आज सुद्धा जो माझा शेतकरी तळमळतोय कापसाला भाव नाही सोयाबीनला नाही माता भगिनी म्हणतात महागाई वाढते आणि त्यांना तुम्ही काय सांगताय कटेंगे तो बटेंगे भाजपचा नारा कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे वगैरे नाहीये लुटेंगे और बाटेंगे हा त्यांचा हे त्यांचं काम आहे नारा मग यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत महाराष्ट्र को लुटेंगे और दोस्तों में बाटेंगे लूट लूट आपली होते मी नुसतं इकडे काय आपले दिनेशजी आमदार व्हायला पाहिजेत म्हणून तर आलोच आहे पण एकटा तो माणूस आमदार करायला पाहिजे म्हणून नाही मी आलो तुमच्या आयुष्यासाठी आलोय आपल्या महाराष्ट्रासाठी आलोय डोळ्यात देखत आपला महाराष्ट्र लुटून गुजरातला आहेत मग आम्ही काय शंडासारखं का बघत बसावं असं मोदी आणि शहची कल्पना आहे की काय काय डोळ्याला पट्टी लावून बसतोय आम्ही आता तुम्ही त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढली पण माझा महाराष्ट्र हा शिवरायाचा महाराष्ट्र आहे तो कौरवांचा बाप धृतराष्ट्र नाही नाहीये तो सगळं बघतोय कसा तुम्ही माझा महाराष्ट्र लुटताय कसं सगळं माझ्या हक्काचं माझ्या माता भगिनींच्या आणि बांधवांच्या हक्काचं हे तिकडे घेऊन जात आहेत शिवाजीनगर छत्रपती संभाजीनगरमध्ये जी माझी सभा होती त्या सभेमध्ये मी सांगितलं या छत्रपती सं, संभाजीनगरमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क आपण आणत होतो मेडिकल डिवाइस पार्क असं पटकन सांगितलं कोणाला कळणार नाही पण तो आपण संभाजीनगरमध्ये मध्ये आणत होतो आणि तो जर का आला असता प्रकल्प आला असता तर नुसता तो, तो प्रकल्प नाही त्या प्रकल्पाला इतर ज्या काही गोष्टी लागतात म्हणजे असं एखादं ट्रॅक्टर म्हटलं की ट्रॅक्टरला कसं स्टेरिंग आलं चाक आलं आणखीन काय आलं हे सगळे बाकीचे पार्ट्स असतात त्या गोष्टी बनवणारे छोटे छोटे लघु उद्योग पण आपल्या छत्रपती संभाजीनगर मध्ये आले असते आणि एक उद्योग जर का आला असताना तर मराठवाड्यातल्या जवळपास एक लाख युवाना आणि युवतींना तिकडे रोजगार मिळू शकला असता एक लाख गेला कुठे गुजरा बसा तुम्ही भाई और बहिनो आपसे वोट चाहिए म्हणजे मी तुम्हाला भिकेला लावीन पण मत मला द्यायचं ही अशी सगळी कपटकारस्थानी माणसं कारण त्यांना माहिती होतं की उद्धव ठाकरे जोपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत तो मोदी शाह काय आणखीन कोणी जरी आला तरी महाराष्ट्राकडे ते वाकड्या नजरेने बघू शकत नव्हते एवढ्या ठामपणाने मी त्यांच्या आणि महाराष्ट्राच्या मध्ये उभा होतो आणि पुन्हा राहीन आज सुद्धा आहे द्यायच्या गोष्टी खूप आहेत जसं कालच मी जाहीर केलं की सोयाबीन असेल कापूस मी देतो तुम्हाला हा कांद्याचा सुद्धा प्रश्न आहे कांद्याचे भाव आता शेतकऱ्यांसाठी पडत चालले पण बाजारामध्ये वाढत चालले बर मोदीजी म्हणाले होते लोकसभेला चारसो पार पण लसूण गेला चारसो पार मग त्यांनी ऐकलं तुमचं आणि तोच गेला चारसो पार जाने दो मोदी को नाही जे आम्ही आम्हाला मई करत आहोत महागाई नुसती वाढत चालले वाढत चालले वाढत चालले आणि यांचे नुसते आम्ही थायका थापा ऐकत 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 नुसतं आंधळेपणाने मत द्यायचं आता सोडून द्या तुम्ही मत देणार आहात ते परदेशीनं नाही तुम्ही मत तुम्हाला स्वतःला देणार आहात मत तुमच्या आयुष्याला देणार आहात मत तुमच्या मुलाबाळांच्या भवितव्याला देणार आहात आणि परदेशी जी तुम्ही जशा झालात भाजपात होतात सिल्लोडला गेलो तिकडे बंदर आले भाजपात होते अनेक भाजपचे कार्यकर्ते त्याने पटत नाहीये म्हणाले काय करायचं आम्ही आयुष्य आम्ही खच पूर्णपणाने खपतो आहोत जो भाजप आम्ही रुजवला पोचला जोपासला आमच्या डोक्यावरती नुसते उपरे नाहीत तर गद्दार आणून बसवत आहेत गद्दार इकडे सुद्धा गद्दार हातामध्ये ग्लास घेऊन नाचणारा गद्दार मारे सुद्धा गद्दार गोरगरीबाला छळणारा गद्दार सुप्रिया सुळेला शिवी अगदी टी व्ही समोर बेधडकपणाने शिवी देणारा गद्दार आणि अशा गद्दारांच्या प्रचाराला आपल्या हिंदुस्थानचे पंतप्रधान येतात याच्यासारखी दुसरी अरे पन्नास खोके आता सुटे पैसे झालेत त्यांना पन्नास खोके आता सुटे पैसे झालेत पण हा जो आपल्या पाठीवरती नव्हे छातीवरती वार केला याचा सूड तुम्ही उगवणार आहात की नाही कारण नुसतं आपल्या जोर जोरात पन्नास खोके हो नॉट ओके हो एकदम ओके हो नाही आता आपली वेळ आली आता आपली वेळ आली आणि या वेळेला आपली आता सटकली पाहिजे बरोबर आता माझी सटकली आता हा क्षण तो आलेला आहे हा क्षण आलेला आहे तुम्हाला पुन्हा एकदा मी कापूस आहे सोयाबीन आहे आणखीन काय आहे कांदा आहे हमी नो है? नो है? भाव हवाय की नको आहे हमकाज भाव हवाय की नको आहे तुम्हाला पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता पुढची पाच वर्ष स्थिर हवेत की नको आहेत महिलांना सुरक्षा हवी की नको आहे मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण हवंय की नको आहे अशा खूप गोष्टी आहेत पण आज मी नुसतं बोलू शकतो आज माझ्याकडे मी नेहमी सांगतो की काही अधिकार नाही काही नाही काही नाही तरी सुद्धा ही गर्दी माझ्यासाठी येते आणि मी तुम्हाला जी वचनं देतोय ह्या गर्दी आणि आपल्या या, या नात्याच्या भरोशावरती मी देतोय मी प्रत्येक सभेत विचारतो हो, तसं तुम्हाला विचारतोय ही जी काही मी वचनं देतोय यापुढे महाराष्ट्राला देऊ की नको नाही द्यायला ठीक आहे पण मी म्हणजे काय भाजप किंवा मेंदेवाला नाहीये बोलून निघून जाणारा मी जे बोलेन ते मी करून दाखवेन पुन्हा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवेन पुन्हा करून दाखवेन मी पण मी हे बोलतोय हे तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावरती बोलतोय म्हणजे मी मगाशी बोललो ना इथून इकडे फिरल्यानंतर सगळीकडे गर्दीच गर्दी ह्या गर्दीच्या जोरावरती मी बोलतोय कारण तुम्ही मला जर का आमदार दिला तर मी तुम्हाला काहीतरी देऊ शकेन तर मी तुम्हाला देऊ शकेन या नुसत्या पोकळ घोषणा आणि पोकळ आश्वासन ही देणं माझ्या रक्तात नाही तुम्ही मला जर का हातात ताकद दिली तर आणि तर मी तुमच्या भविष्यामध्ये काहीतरी चांगले बदल करू शकेन आणि त्याचसाठी निशाणी काय कारण त्याच्यात फसू नका गद्दार सगळं चोरून तुमचं आयुष्य चोरताय तुमचं चो चूक चोर त्यांनी चोर चोरलेलं आहे तुमचं समाधान त्यांनी चोरलेलं आहे आणि त्या चोरांनी आपली जुनी निशाणी नी घेतलेली आहे अरे माझ्या वडिलांचा फोटो सुद्धा यांनी चोरलेला आहे याच कारण मला माझ्या वडिलांचा अभिमान वाटतो गद्दारांना त्यांच्या वडिलांचा अभिमान वाटत नाही हे सत्य आहे अजूनही वेळ गेलेला नाहीये गद्दाराला सांगतोय मी मिंद्याना सांगतोय मिंद्या जर मर्दाची अवलाद असलास तर मी या सगळ्या सत्तेसमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून उभा आहे तू जर का मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा फोटो न लावता तुझ्या वडिलांचा फोटो लावून मैदानात उतार आणि मग शिवसेना कोणाची हे जनतेला ठरू द्या मग जनतेला ठरू द्या पण नामर्दानी शिवसेनेला आव्हान द्यायचं नाही नामरदानी शिवसेना नाव चोरून निशाणी चोरून हिंदू हृदय सम्राटांचा फोटो चोरून आव्हानं द्यायच्या भानगडीत पडू नका अरे नामरदान हो हा महाराष्ट्र लेच्या पेशांचा प्रदेश नाही हा महाराष्ट्र वाघांची पैदास करणारा छत्रपती शिव आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख माझ्या समोर जनतेच्या रूपात बसलेली आहे आणि हीच वाघ नख उद्याच्या निवडणुकीत तुमच्या गद्दारीचा तुमच्या भ्रष्टाचाराचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र